मालेगाव येथील वर्धमान नगरमध्ये असलेले श्री स्वामी समर्थ केंद्रात पारायण सप्ताहाची सांगता होती. त्यानिमित्ताने नाशिक जिल्हा पालकमंत्री नामदार दादाजी भुसे येथे आवर्जून उपस्थित होते. नामदार दादाजी भुसे यांनी नम्रतापूर्वक स्वामींचे दर्शन घेतले, तसेच आदरपूर्वक शिरापुरे दादांचे आशीर्वाद घेऊन स्वामींना नैवेद्य दाखवून आरतीला सुरुवात केली. स्वामी समर्थ केंद्रातर्फे नामदार दादाजी भुसे यांचे स्वागत व सन्मान करत शिरापुरे दादा यांनी त्यांना शुभाशीर्वाद दिले. नामदार दादाजी भुसे न चुकता सर्व धार्मियांच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहता, हे नक्कीच वाखाणण्याजोगे आहे. नामदार दादाजी भुसे समवेत श्री व सौ सागर बोरसे यांनी आरती केली. आजच्या दिवसाचे व कार्यक्रमाचे काय महत्व आहे हे केंद्राचे सेवेकरी रघुनाथ वाघ यांनी उपस्थितांना दिली. तसेच प्रबंधभूमीबद्दल त्यांनी गौरवोद्गार देखील काढले. यावेळी रघुवीर सैनी नावाच्या चार वर्षाच्या बालकाने विविध धार्मिक श्लोक म्हटले. सर्व भाविकांनी त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. चंद्रकांत शिरापुरे यांनी प्रबंधभूमीचे मनापासून आभार मानले. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ईश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.
स्वामी समर्थ महाराज दीपं दर्शयामि, दीपं दर्शयामि, दीपं दर्शयामि. हो.
इकडं.
कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रा शिवसाङ्गतेन प्रदीप्तवासा सांगतेन निरांजनन्ते जगदीश प्रियात. वरून पाणी फिरवून.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात दादांचं दोघं दादा भेटलेले आहेत, एक लहान दादा, एक मोठे दादा.
श्री
समर्थ महाराज की जय. देव दत्त त्र्यंबकेश्वर. हे स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्त जयंती आणि पारायण निमित्त आज महाप्रसादाचं आयोजन आहे आणि या महाप्रसादाची तयारी इथे चालू. आपण बघतोय गरम गरम जिलेबी महाराज काढतायत. भाविकांसाठी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हे भक्तगण नैवेद्याच्या ताटाची तयारी करतायत. आपण बघतोय स्वामी समर्थ केंद्रातील हे साधक भाविक कार्यकर्ते नैवेद्याचे ताट इथे तयार होत आहेत. या ताई इथे पोळ्या लाटताना दिसतात आपल्याला.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आजचा जो दिवस आहे आपला गुरुचरित्र पारायणाचा जो सप्ताह असतो हा सात दिवसाचा आपण वाचन करत असतो आणि ग्रंथरूपी सद्गुरू हे आपल्या पाटावर साक्षात विराजमान असतात आणि जे नियमावलीत आपण पारायण करत असतो सात दिवसाचं, तर त्याच्यात आपला सातवा दिवस जो आहे तो दत्त महाराजांचा जन्मोत्सव दिंडोरी प्रणित मार्गानुसार आपण उत्सव साजरा करतो. आणि त्यानंतर महाराजांना एक दिवस विश्रांती म्हणजे दत्त महाराज साक्षात त्या दिवशी आपल्या भक्तांना भेट देतातच, हे परिपूर्ण शाश्वत सत्य आहे. आणि दुसरी गोष्ट की आठव्या दिवशी आपण त्या कार्यक्रमाची जी सांगता आहे ती सांगता अशा पद्धतीने करत असतो की आठव्या दिवशी आपण श्री दत्त महाराज जसं सत्यनारायण पोथीचं वाचन होतं, सत्यनारायणाचं पूजन होतं, त्या पद्धतीने सत्यदत्त महाराजांचं पूजन केलं जातं. म्हणजे सद्गुरू आपल्याला आनंदाने आशीर्वाद देतात आणि त्यांचे आपण आशीर्वाद जे ते आशीर्वाद घेतल्यानंतर ते त्यांना आपण निरोप देत असतो. तर ती जी निरोप देण्याची वेळ आहे ती खरोखर एक वेगळं नातं असतं. ते ज्या पद्धतीने गुरु शिष्याचं गुरुचरित्रामध्ये वर्णन केलेलं आहे त्या पद्धतीने दत्त महाराज जे ते आता सांगतेच्या वेळेला मग आपण सत्यदाता दत्ताचं पोथ पोथीचं वाचन झाल्यानंतर आपण सर्वांना त्या सत्यदत्त महाराजांचा प्रसाद ग्रहण करण्यासाठी देतो आणि पारायणाची सांगता ही महाप्रसादाने होत असते. तर ह्या सर्व माहितीचं आणि कालचा झालेला आपला कार्यक्रम याचे सर्व PrabandhBhumi हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्यावर संपूर्ण माहिती आपल्याला कालच्या कार्यक्रमाची, त्याच्यानंतर आजच्या कार्यक्रमाची आणि दुसरी गोष्ट म्हणजे माननीय आमदार दादाभाऊ भुसे यांच्या हस्ते आजची महाआरती करण्यात आली आणि त्यांनीही आपली उपस्थिती इथे लावली. तर सर्व सेवेकरांनी शांततेत प्रसाद ग्रहण करायचा आहे, महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा सर्वांचे
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्ने कुरु देव सर्व. आपका नाम क्या है बेटा? हाँ, राजवीर सैनी. कितनी उम्र है आपकी? चार साल का. वाह वाह, आप इतना अच्छा स्लोगन बोलते हो सब भगवान का, बहुत बढ़िया, बहुत अच्छे.
जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी
समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 पाद वल्लभ दिगंबरा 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 पाद वल्लभ दिगंबरा दिगंबर.
प्रार्थना होईल आणि त्यांच्या स्वामींचा अन्न जेणेकरून कोणीही.
ते चालू द्या ना तोपर्यंत, श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा चालू द्या ना.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्री दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
कण करताना एक कण एक कण सुद्धा आहे ना तो पात्राला लागलेला नको. पत्रावळी बघून आम्हाला आनंद झाला पाहिजे की खरं भोजन झालं सर्वांना.
गुरुर्देव.
देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री त्र्यंबकेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय.
सद्गुरु मोरे बाबा की जय. भारत माता की जय. माता की अन्नपूर्णा माता की, अन्नपूर्णा माता की.
जय.
वैश्वानरो भूत्वा प्राणिना देहमाश्रिता प्राणापान समायुक्ता पचित्राम्यहं चतुर्विधं वदनी कवळ घेताना
नाव घे श्री हरीचे.
सहज हवन होते नाम घेता तुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर वर्णन होते लाविले अन्य कर्म. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. करा सुरुवात.
श्री स्वामी समर्थ. काल आपल्या केंद्रात दत्तोत्सव हा साजरा करण्यात आला. ही जी आपल्या केंद्राची संपूर्ण बातमी प्रबंध भूमी महाराष्ट्र चॅनल यावर आपल्याला काल दाखवण्यात आलेली आहे. सर्व सेवेकरांनी ती यूट्यूबवर बघून सबस्क्राईब करा, नंतर बघा, स्वतःही बघा, इतरांना बघायला सांगा, शेअर करा आणि इतरांना फॉरवर्ड करा ते, म्हणजे जेणेकरून आपल्या केंद्राची वाटचाल, येणारे सेवेकरी, प्रत्येकाची आपल्या केंद्राप्रतीची निष्ठा ही सर्वांना कळेल. आणि कोणीही बघायला विसरू नका, स्वतःही बघा आणि इतरांना बघायला सांगा. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.